श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ देशमुखांच्या वाड्यात निवांतपणे बसले होते. त्यांच्याभोवती काही सेवेकरी आणि भक्तमंडळी जमलेली होती. एक ब्राह्मणाची बाई आपल्या दहा वर्षाच्या आंधळ्या मुलाला घेऊन बसली होती. मुलगा जन्मांध नव्हता तर त्याच्या मुंजीच्या वेळेला त्याची दृष्ट अचानकपणे गेली होती. स्वामींची एक सेवेकरी शिवबाई महाराजांना म्हणाली, "स्वामी, ह्या मुलाला मुंजीपासूनच अगदी अचानकपणे दिसेनासे झाले आहे. आपली त्याच्यावर कृपा व्हावी." तेव्हा स्वामी म्हणाले, "पाच अहंकारी दैत्य माझी परीक्षा पाहण्यासाठी अक्कलकोटात येत आहेत. ह्या परीक्षेच्या वेळी हा मुलगा डोळे उघडेल." स्वामींचे वाक्य पूर्ण होत असतानाच कर्नाटकाले पाच वैष्णव ब्राह्मण तेथे आले. स्वामींची कीर्ती ऐकून ते स्वामींची परीक्षा घ्यायची हा अहंकार उरी बाळगूनच आले होते. त्यांनी स्वामींना साधा नमस्कार सुद्धा केला नाही. स्वामींकडे पाहिले आणि वाड्यातच एका कोपऱ्यात भिंतीला टेकून बसले. कानडी भाषेत ते एकमेकांशी बोलू लागले. स्वामींना काय प्रश्न विचारायचे ह्याची ते आपापसात जुळणी करू लागले. संस्कृत भाषेत स्वामींचा प्रश्न विचारून त्यांना अडचणीत आणायचे असा त्यांचा बेत होता. इतक्यात स्वामींनी त्या अंध मुलाला हाक मारली, "अरे गणेशा, तू इकडे ये, माझ्याजवळ बस. हे जे पाच वैष्णव ब्राह्मण आले आहेत त्यांच्या मनात मजविषयी काही शंका आहेत. संस्कृतमधूनच प्रश्नांची जुळवणी चालू आहे. त्यांनी प्रश्न विचारण्याच्या अगोदरच तू त्यांना संस्कृतमधून उत्तर दे." तो अंध मुलगा म्हणाला, "स्वामी, मला तर काहीच दिसत नाही. मी अक्षर ओळखसुद्धा झालेली नाही. मी संस्कृतमधून कशी उत्तरे देऊ?" तेव्हा स्वामींनी आपल्या गळ्यातली फुलांची माळ त्याच्या गळ्यात घातली आणि झेंडूचे फूल त्याच्या दोन्ही डोळ्यांवरून फिरवले. आश्चर्य म्हणजे त्या क्षणी त्या मुलाला स्वच्छ दिसू लागले. तो मुलगा उठून उभा राहिला. त्याने स्वामींच्या चरणांवर डोके ठेवले, स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि त्याच पाच वैष्णव ब्राह्मणांसमोर जाऊन त्यांनी प्रश्न विचारण्यापूर्वीच संस्कृतमधून उत्तरे दिली. ते पाच वैष्णव एकदम लज्जित झाले. आपली चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी स्वामींच्या चरणी लोळण घेऊन स्वामींची मनोभावे क्षमा मागितली. म्हणू लागले, "आम्ही मूढ आहोत, आमचे अपराध पोटात घाला." माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, माणसातला देहबुद्धीने वावरणारा अहंकार जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत भगवंताचे नामसुद्धा मुखात येत नाही. जोपर्यंत उपाध्या जाग्या आहेत तोपर्यंत भगवंताच्या नावाची आठवणसुद्धा होत नाही. त्यासाठी एकच करावे, मीपणाने जगणे कायमसाठी संपवावे, तरच जगणे सुसह्य होईल आणि भगवंत अस्तित्वाची जाणीव होईल.